शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या लाईव्ह आहे. तर आत्ताच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो लिलावाचा घंटा आहे ते मारला गेलेला आहे, लिलाव चालू झालेला आहे आणि आपण आता आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून जे लाईव्ह आहे, जे लिलाव आहे ते दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज एकूण गाड्याची आवक आहे एकशे वीस गाड्याची आवक आहे आणि या एकशे वीस गाड्याच्या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण आता बघणार आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे आपला जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लाईव्ह आहे ते जे लिलाव आहे ते सर्व शेतकऱ्यांना आपल्या घरापर्यंत आपल्या <clears throat> live समजेल आपल्या तिथेच. तर त्याकरिता मी ते मार्केटमधून लाईव्ह आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ कसा चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि आवाज येतोय का ते पण नक्की सांगा, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज एकूण एकशे चाळीस गाडी एकशे वीस गाड्याची आवक आहे. तर सगळ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मी आज मी सुधाकर राठोड आणि शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याला मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह आहे आणि आता दा लागलीच तुम्हाला आजचा जो लिलाव आहे ते दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि जसं तुमचं तुम्हाला जसा प्रॉब कसं काय समस्या असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जसा प्रकारे मी तुम्हाला ते लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ठीक आहे, तर चला तर मित्रांनो, आपण आता लाईव्ह लिलाव आहे ते बघूया. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, आता चालू झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, इकडे जेवढे शेतकरी बघत आहे व्हिडिओ ते लाईक करा आणि कमेंट पण करत चला, ठीक आहे.
पौने पच्चीस मुर्गे, पौने पच्चीस, पौने पच्चीस जान पौने पच्चीस, जान पौने पच्चीस, पौने पच्चीस, पौने पच्चीस, आओ मुर्गी पौने पच्चीस, पौने पच्चीस, पौने पच्चीस, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये, सव्वा पच्चीस सौ रुपये, सव्वा पच्चीस नहीं, सव्वा पच्चीस, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस, पौने छब्बीस, पौने छब्बीस, पौने छब्बीस, पौने छब्बीस, पौने छब्बीस, पौने छब्बीस, साढ़े पौने छब्बीस, पौने छब्बीस सौ, छब्बीस सौ रुपये, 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 सव्वा छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, ए भावरे साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े।
अट्ठाईस रुपये पड़ी तो ये तो मर्जी अट्ठाईस रुपये रेट दिखा भाई.